नमस्कार रसिक प्रेक्षक हो, मी अर्चना रवींद्र शिर्के माऊली कथाकथनमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. आपण ऐकत आहोत रत्नाकर मतकरी यांची वशीकरण ही कथा. हातातल्या फुलपाखराला नर्मदेने शेवटचे टाके घातले, गाठ मारली आणि रेशीम दाताने तोडून टाकले. कधीच फडफड करू न शकणारे ते फुलपाखरू कापडावर कायमचे बंदिस्त झालेले. नर्मदेने अंगडे लांब धरून पाहिले. हे फुलपाखरू बरोबर मुलाच्या छातीवर येईल. पिवळ्या काळ्या रेशमात भरलेले हे चित्र इतकं सुरेख, इतकं जिवंत दिसतंय. हे अंगडे घालून ते बाळ खेळेल, नाचेल, अंगडे मळवील, भरतकाम उसवील. उसवू दे हवं तर, ते अंगात असताना बाळ तर देखणं दिसेल. बाळ, त्याच्या आईचं बाळ, तिच्याच कुशीत ते निजेल, तिच्याच अंगावर ते पियेल, तिच्याच सावलीत ते वाढेल. नर्मदेचा संबंध काय तर केवळ त्याच्या अंगावरचे अंगडे शिवण्यापुरता, त्या अंगड्यावर फुलपाखरू भरण्यापुरता. नर्मदेने निश्वास टाकला. फुलपाखरू सुंदर भरले गेल्याचे समाधान क्षणार्धात हरवून गेले. एवढ्यात बाळाची आई आलीच. झाले काय ग कपडे? नर्मदेने अंगडे दाखवले. ती ते पाहीपर्यंत एक टोपडे आणि आणखी दोन चिटाची अंगडी दुसऱ्या पिशवीत भरून ठेवली होती, ती काढून तिला दिली. राहिलेल्या कापडाचे तुकडे दिले. खुणांनीच सांगितले, चार रुपये झाले. चार रुपये? एवढ्या चिंधी एवढ्या कपड्याचे चार रुपये? या कपड्यांना ही चिंध्या म्हणते? केवढ्या मायेने प्रेमाने मी ते शिवले, त्यांच्यावर भरतकाम केलं, कलाकुसर केली. नर्मदा मनात म्हणाली, जा बाई जा, फुकट घेऊन जाते कपडे, माझ्याच बाळासाठी शिवले असं समजेन मी. मोठा होऊ दे बाळ. पण प्रत्यक्षात मात्र तिने वेगळ्याच खानाखुणा केल्या. गिरायकाला नाराज न करता पटवून दिले की चार रुपये दर रास्त आहे. कपड्यांचे चिमणे बोचके करून बाळाची आई ते घेऊन गेली. नर्मदा मूकपणे बसून राहिली. एवढ्या अपूर्वाईने फुलपाखरू भरलेले ते अंगडेसुद्धा नजरेसमोरून गेले होते. नर्मदा एकटीच राहिली होती. तसे म्हटलं तर या एकटेपणाची तिला सवयच होती. होती आणि नव्हती देखील. कारण आपल्याला कायम एकटेच राहायचे आहे असे एक मन म्हणे, पण त्याच वेळी दुसरे मन बंड करून उठे. काय म्हणून काय म्हणून मुक्या माणसांना काय संसार करावासा वाटत नाही? मुक्या माणसांना काय घर गजबजलेलं असावं असं वाटत नाही? वाटतं, सगळं खरं, पण तुला वाटून उपयोग काय? लोकांना पण तसं वाटायला हवं ना.
कोण तुझ्याशी बोलायला येणार, गप्पा मारायला येणार? तुला फक्त बोलता येत नाही, अंग ऐकायला नीट येतं हे खरं, पण लोकांना एकटेच बडबडत बसायचा कंटाळा येतो. तुझ्या हातांच्या खुणांचा अर्थ लावणं जीवावर येतं, मग कशाला कुणाला बोलावं असं वाटेल तुझ्याशी? असे किती दिवस चालायचे, किती दिवस? नर्मदा खिन्नपणे स्वतःलाच विचारत राहिली. लहानपणी बाबा आई होते, ते खूप काळजी घेत. त्यांनी शिवण टिपण शिकवले, मुक्या बहिऱ्यांच्या शाळेत देखील पाठवलं. पण आई बाबा गेले आणि या लहानशा गावात एकट्याच येऊन राहणं नशिबी आलं. मुक्याच्या भाषेचा उपयोग दुसऱ्या मुक्याशी बोलताना, पण इथे गावात ती भाषा बोलणार कोणाशी? सराव न राहून ती विसरल्यासारखे झाले होते. नाही म्हणायला आई बाबांनी शिकवलेली दुसरी शिवणाची विद्या कामाला आली होती. गावातले कपडे शिवून चार पैसे मिळवणं कठीण नव्हते. झालेच तर स्वतःचे घरही होते. घरापाठीमागे परड्यात भाज्या लावल्या होत्या. एकटीचे आणि घरात येऊन जाऊन काम करणाऱ्या गडी माणसाचे एवढ्यावर सहज चालण्यासारखं होतं. पण नर्मदेला एवढे पुरेसे वाटत नव्हते. वयाची तिशी उलटून गेली होती. अंगडी शिवताना मनात येई, माझ्या बाळाचे अंगडे मी कधी शिवणार? दारावरून वरात गेली की वाटे आपलं लग्न कधी होणार? लहान लहान विशीच्या आतल्या पोरींची लग्न होऊन गेली होती, पण गावाला कधीच नर्मदेच्या लग्नाची आठवण झाली नव्हती. तशी ती रूपाने चार चौघींपेक्षा अधिक वाईट नव्हती, पण मुक्या मुलीशी कोणी लग्न करील ही शक्यताच कोणी जमेला धरली नव्हती. तिचेच मन आतल्या आत कुरकुरत राही. माझ्या इतका चांगला संसार कितीशा मुली करतील? मी स्वयंपाक पाणी उत्तम करते, शिवण टिपण करते, परड्यात काम करू शकते, बाजारहाट करते, मला मुलांचा लळा आहे, मी नवऱ्याची सारी हौस पुरवीन. मनातल्या मनात ती हे सारे स्वतःला सांगायची, पण प्रत्यक्षात मात्र तिची जीभ एक शब्दही उच्चारू शकत नसे. एखाद्या चोथ्यासारखी ती तिच्या तोंडात फिरत राहायची. मनात विचार आला की त्याप्रमाणे हलायची ती बोटे. पाखराच्या पंखासारखी ती फडफडू लागायची. पण हेच तर तिचे दुर्दैव होतं. तिची बोटांची भाषा कोण समजून घेणार? गाव त्या मुक्या मुलीशी फक्त कामापुरता संबंध ठेवीत असे शिवणकामापुरता. लग्नानंतर रात्रंदिवस जिभेचा पट्टा फिरवणाऱ्या, बोल बोलून नवऱ्याला छळणाऱ्या बायका गावाला चालत असत. पण शब्दही न बोलता सारे काम हसत मुखाने उपसणारी नर्मदा मात्र कुणालाच नको होती.
नर्मदेचे वडील हयात असते तर त्यांनी कदाचित काहीतरी हालचाल केली असती. परगावी शब्द टाकून आला टाकला असता. या ना त्या उपकारात बांधून मुक्या मुलीसाठी नवरा शोधून आणला असता. पण आता नर्मदेसाठी स्थळ कोण पाहणार? सगळ्याच बाजूंनी नर्मदेची कोंडी झाली होती. पहिले काही वर्ष नर्मदेने मन घट्ट केलं. नाही लग्न तर नाही, राहायचे तसेच. थोड्या का मुली राहतात लग्ना वाचून, अशी स्वतःच्या मनाची समजूत घातली. पण अखेरीस मनाने शरीरापुढे हार खाल्ली. मनाने कितीही समजावले तरी शरीराची तगमग थांबेना. दिवसभर ती कामात गुंतून राही, पण रात्री तिची तळमळ तळमळ व्हायची. कुशी पालटून डोळ्यांपुढची चित्र पुसायला ती पाहायची, पण शरीर पुरुषाच्या मिठीसाठी आसुसलेले राहायचे. रिकामे अंथरूण मुठींनीच विस्कटले जायचे आणि उशी डोळ्यातल्या पाण्याने भिजून जायची. मनातले विचार दूर सारण्याचा प्रयत्न करीत नर्मदा मागील दारी आली. पायऱ्या उतरून परड्यात गेली. हिरवे हिरवे परडे पाहून तिचे मन थोडे निवळल्यासारखे झाले. एक एक रोपटे ती बारकाईने पाहू लागली. कुणाला माती घालायला हवी होती तर कुणाची किडकी पाने तोडून टाकायला हवी होती. कसे कोण जाणे, अचानक तिचे लक्ष जम जमीनदारांच्या वाड्याकडे गेले. आज वाड्याच्या तीन चार खिडक्या उघडलेल्या दिसत होत्या. वाडा कायम बंदच असे. जमीनदाराची मुलं नातवंड सारी शहरात असत. आज कुणीतरी आलेले दिसत होते, पण फार गडबड दिसली नाही. एखाद दुसरे माणूस असावे. कोण असेल? हुरहुरतच तिने आपले काम आवरले. सगळा कचरा गोळा केला. बराच जमला होता. तो एकदा उघड्यावर नेऊन जाळायला हवा होता. आजच का नको, घरापासून जमेल तितक्या लांब न्यायला हवा. तिने टोपल्या डबे घेतले, दार लोटून घेतलं आणि ती घराबाहेर पडली. कचरा पेटवला. त्याचा मोठा जाळ झाला. धूरही भसाभस वर जाऊ लागला. पण नर्मदेचे लक्ष त्या जाळातून धुरातून पलीकडच्या घरात लागलं होतं. पाहता पाहता तिची नजर एकदम खिळूनच बसली. जमीनदाराचा तरणा नातू केळीजवळ अंघोळ करीत बसला होता. इतक्या लांबून देखील त्याच्या उघड्या शरीराचा पिळदारपणा स्पष्ट दिसत होता. चेहरा नीटसा दिसत नव्हता, पण चांगला असावा. काळे दाट केस तो खसाखसा चोळत होता. त्याच्या ओल्या शरीरावर चमचमणाऱ्या उन्हाकडेच खुळ्यासारखी नर्मदा पाहत राहिली. इतक्या अंतरावरून पाण्याचा आवाजही येत नव्हता, पण ते निशब्द चित्र तिला अतिशय मोहक वाटलं.
एकदम त्या स्वप्नातून तिला जाग आली. आपल्यासारख्या वयाने वाढलेल्या मुलीने अशा उघड्या अंगाच्या तरुण पुरुषाकडे पाहत राहणं चांगलं नाही. कुणी पाहिलं तर काय म्हणते. पण मनाची ही सांगी नजर ऐकेना. ती पुन्हा पुन्हा तिकडे वळतच राहिली. शेवटी धुराचा जाम लोट आला. पलीकडचे काही दिसेना. मध्ये जसा काही अंतरपाटच उभा राहिला. आपल्या कल्पनेने स्वतःच लाजून नर्मदा घरी परत आली. पण घरकामामध्ये तिचं लक्ष लागेना. सारखा तिच्या डोळ्यासमोर तो उघड्या अंगाचा पुरुष येत राहिला. एकदम संदिशी मनात कल्पना आली, आपण त्याचे होऊन जावे. एकटाच आहे, ऐन वयातला आहे, बाईची संगत तर शोधितच असेल. नसला त्याचा लग्नाचा विचार तरी चालेल. चार दिवसांसाठी जवळ करणार असला तरी आपण नाही म्हणायचं नाही. हे सुख हातचे जाऊ द्यायचे नाही. आपण त्याच्या स्वाधीन व्हायचे, त्याचे व्हायचे. तो नाही म्हणणार नाही. लग्नाची अट घातली नाही तर कुठला पुरुष बाईला नाकारेल? त्यातून आपण दिसायला वाईट नाही. आपले केस इत इतके सुंदर आहेत, भुरे, रेशमाच्या लड्या सुटून पडाव्यात तसे मऊ, गुळगुळीत. त्याच्या उघड्या छातीवर ते केस पिसाऱ्यासारखे पसरतील. आणि एकदम नको ती आठवण झाली जयरामची. असाच तो सुटीसाठी कधीतरी घरी आला होता. आल्यानंतरची पहिलीच रात्र होती. तो संध्याकाळी माडीवर लोळत पडला होता. ती त्याची बॅग ठेवायला वर गेली. दिवा लावायला जाणार एवढ्यात त्याचा हात तिच्या बटनावरच्या हातावर पडला. विरोधाची वाट पाहत तो क्षणभर थांबला. दुसऱ्या क्षणी त्याने हात गच्च धरला. लगेच ती त्याच्या मिठीत घुसमटून गेली. त्या मालवत्या संधीप्रकाशात त्याने तिचे असंख्य चुंबने घेतली. तिच्या अंगावर शहाऱ्यांचा बहर आला. सारे शरीर फुलारले. हे सुख तुला पहिल्यानेच मिळत होते, ते दूर सारायला हवे असे वाटत असतानाही हवे हवेसे झाले होते. त्याने दोन्ही मुठींमध्ये तिचे ते मऊ रेशमी सुवासिक केस गच्च धरून ठेवले होते. केसांना तडस लागली होती, पण त्या कळांमध्येही विलक्षण सुख होते. त्या सुखात ती हरवून गेली होती. आणि अचानक जयरामच्या काहीतरी लक्षात आलं. इतका वेळ तिच्या तोंडून शब्दही बाहेर पडलेला नाही याचा अर्थ त्याला एकदम समजला. तो समजताच त्याने तिला दूर ढकललं, जसं काही त्याच्या मिठीत माणूस नसून कोणी जनावरच होतं. तिखट आवाजात त्याने विचारलं, तुला बोलता येत नाही? तिने मान हलवली. तिच्याकडे एक तिरस्काराचा कटाक्ष टाकून तो खाली निघून गेला आणि झपाट्याने अंधारात चाललेल्या त्या माडीवरती तशीच हुंदके देत बसून राहिली.
त्या प्रसंगाला वर्ष उलटली तरी त्याची आठवण मात्र तिच्या काळजात खोल रुतून बसली. पुरुषाच्या त्या घट्ट मजबूत स्पर्शाची आठवण आणि तिचे व्यंग कळल्यानंतर तिच्याकडे टाकलेल्या तुच्छतेच्या कटाक्षाचाही पाठोपाठ होणारी आठवण. कुठलाही पुरुष आपल्याकडे तशीच नजर टाकणार. हा देखील, हा जमीनदाराचा नातू हा देखील नजरेनेच आपल्याला आपल्या व्यंगाची जाणीव करून देणार. नाही, आता पुन्हा नाही. आता आपल्याला ते सहनच होणार नाही. आपल्या व्यंगासाठी कुणी आपल्याला झिडकारले तर त्या अपमानापोटी आपण जिवंतही राहणार नाही. रात्रभर तिच्या डोळ्याला डोळा लागला नाही. मनात एकसारखे विचार येत होते. त्या सकाळी पाहिलेल्या तरुणाचे. तो हवा, तो आपला व्हायला हवा, पण धोका कसा पत्करायचा? त्याने झिडकारलं तर? व्यंग समजताच दूर ढकललं तर? पहाटेकडे तिला डुलकी लागली. ती डुलकीतूनच दचकून जागी झाली ते एका विचित्र विचाराने. झोपेतच कधीतरी तिच्या अस्वस्थ मनाला तो सुचला असणार, पण जागी झाल्यानंतरही तो तिची पाठ सोडीना. दिवसाचा प्रकाश वाढू लागला तसा तो विचारही तिला अधिकाधिक खरा वाटू लागला. इतका विक्षिप्त विचार, पण आता त्याच्या इतकं बरोबर दुसरं काहीच वाटेना. वशीकरण. तेल्याची येसू मंत्रतंत्र जाणते असा गावात बोलबाला होता. येसू जख्ख म्हातारी होती. आपला एक निकामी पाय ओढीत ती गावभर भटकायची. लहान पोरं तिला भिवून पळत आणि मोठी माणसं कामाशिवाय तिच्या वाऱ्यालाही उभी राहत नसत. ती दारावरून जाऊ लागली की लेकूरवाळ्या बाया पटापट दारं लावून घेत आणि तान्ह्या बाळांना पदराखाली घेत. येशीचा स्वतःचा तरणा ताठा पुतण्या तिच्याशी झालेल्या भांडणानंतर दोनच दिवसात रक्त ओकून मेला होता. आणि लोक म्हणत की सावदेकर हॉटेलवाल्याला तिच्याच मेहरबानीनं पैसा मिळाला. येशी आपल्याला काहीतरी मंत्रतंत्र नक्कीच देईल असं नर्मदेच्या डोक्याने घेतलं. वशीकरणाचा मंत्र. येशी मागेल तितके पैसे आपण देऊ, फक्त तिने आपल्याला मंत्र दिला पाहिजे. त्या मंत्राच्या सामर्थ्याने जमीनदाराचा नातू आपल्याकडे ओढला गेला पाहिजे, आपलासा झाला पाहिजे. मंत्राच्या प्रभावाने त्याला आपले व्यंग जाणवता कामा नये. त्या व्यंगासकट त्याने आपले शरीर स्वीकारलं पाहिजे. एकदा त्याला शरीराची ओढ लागली की न जाणो पुढे मागे त्याला आपली माया लागेल. तो लग्नाला तयार होईल, आपल्यासाठी जीव टाकेल, आपले एकटेपण संपेल, हे खायला येणारे रिकामे घर भरून जाईल. आपण त्याला सुखी करू. सवयीने प्राण्यालाही माणसाचा लोभ लागतो. मग तो तर दिसत तरी होता चांगलाच उमदा. सकाळी ती परड्यात गेली तेव्हा तिला दूरवर त्याच्या घराशी तो उभा असलेला दिसला. सकाळचे थंड वारे अंगावर घेत. जवळच त्याचा कुत्रा बागडत होता, त्याला चाटत होता. हा कुत्रा तिने आजवर कधीच पाहिला नव्हता. त्या अर्थी हा त्याने येताना बरोबर आणला असणार. नर्मदाने आपले लांब सडक मोकळे केस छातीवर ओढून घेतले. केस हलकेच थोपटीत ती त्याच्याकडे पाहत राहिली. आपल्यासाठी कसला बेत शिजतोय याची बिचाऱ्याला कल्पनाही नसेल. नर्मदा स्वतःशीच हसली. आपण त्याच्याकडे पाहत आहोत हे त्याच्या लक्षात येऊ नये म्हणून ती लगबगीने घरात निघून गेली. तिच्या निरोपासरशी येशी कातर वेळेला हजर झाली. नुसत्या खुणांनी आपल्या मनातले येशीला समजावून देता देता नर्मदेच्या नाकीनऊ आले. पण अखेरीस त्या अनुभवी म्हातारीला ते समजले. सारे काही नीट ध्यानात आले. दातांचे बोळके दाखवीत ती क्लक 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 करत हसली. तेव्हा नर्मदेला ओशाळल्यासारखे झाले. काळजी करू नको, असला वशीकरण मंत्र आहे माझ्याजवळ, येशी म्हणाली. पण पैसे मात्र फार पडतील, चांगले शंभर रुपये पडतील. शंभर आकडा ऐकल्याबरोबर नर्मदा थक्क झाली. एवढे पैसे पडतील असे तिच्या स्वप्नातही आलं नव्हतं. तिने खुणांनीच म्हातारीशी बराच वाद घातला, पण म्हातारी काही ऐकून घ्यायला तयार नव्हती. शेवटी ती जायला निघाली तेव्हा नर्मदेचा नाईलाज झाला. तिने आतल्या खोलीत जाऊन पत्र्याची ट्रंक उघडली. त्यात कप कापडाच्या बोळ्यामध्ये आणि जुन्या कापड्यांमध्ये एका पत्र्याचीच पेटी होती. ती तिने बाहेर काढली. आजवर शिवणकामाच्या पैशातून पै पैसा वाचवून तिने जवळजवळ साडेतीनशे रुपये जमा केले होते. त्यातल्या दहाच्या नोट दहा नोटा काढताना तिच्या जीवावर आले. पण येसूला सांगितलेलं काम तसे जबरदस्त होते. मग पैशांकडे पाहून काय फायदा? ती नोटा घेऊन बाहेर आली आणि तिने ते येशीच्या पसरलेल्या ओंजळीत टाकल्या. येशी पुन्हा क्लॅक क्लॅक करून हसली. आता दोन गोष्टी मिळवायला लागतील, एक तुझी आणि एक त्याची. अशा जीवाभावाच्या गोष्टी त्या कुठनं आणायच्या? काही वेळ दोघी विचारात पडल्या. नर्मदाच्या जीवाभावाचे होतेच काय? विचार करून काही सुचेना आणि अचानक तिचा हात केसांकडे गेला. हे केस तेवढे तिला जीवापेक्षा प्यारे होते, पण छे, ते नाही द्यायचे, ती मनातल्या मनात बोलली. पण म्हातारीची नजर कावळ्याची होती. नर्मदेचा हात केसांकडे गेलेला तिच्या लक्षात आल्याशिवाय राहिला नाही. ती म्हणाली, केस चालतील पण पुष्कळ लागतील, राख करायची, अगदीच चिमूटभर होऊन चालायची नाही. आडेवेडे घेऊन शेवटी नर्मदा केसांची राख करायला तयार झाली. पण जमीनदाराच्या नातवाची कुठली जीवाभावाची वस्तू आणणार? आणि सकाळी पाहिलेला तो बागडणारा कुत्रा तिला आठवला.
तो त्याच्या भोवतीच नाचत होता, त्याला चाटत होता. येशीनं सगळा बेत ठरवला. मध्यरात्री दोघींनी स्मशानात जाऊन वशीकरणाचा मंत्र सिद्ध करायचा होता. त्याआधी काळोख पडल्यानंतर म्हातारी त्या कुत्र्याच्या डोक्यात धोंडा घालणार होती. रानात रात्र किर किर वाजू लागली. घरांमधली कलकल थांबून कितीतरी वेळ झाला होता. तिथी कृष्ण पक्षातली होती. तेव्हा बाहेर गुडूप अंधार पसरला होता. दारावर टकटक झाले तेव्हा माहीत असूनही नर्मदेच्या काळजात लक्क झाले. येशी आली होती. आता आपले केस जाणार. दार उघडण्यापूर्वी तिने केसांवरून हात फिरवला. दारात घोंगडी पांघरून येशी उभी होती. तिच्या हातातल्या गोनपाटाच्या पिशवीला रक्ताचा मोठा डाग पडला होता. नर्मदेच्या अंगावर शहारे आले. कुत्र्याचा कापलेला भाग, नुसता विचारच भयंकर होता. पण तिने विचारलं नाही. तरी येशीने आपणहूनच उत्साहाने माहिती दिली. मेला, भलताच इमानी निघाला. हालत नव्हता वाड्याजवळून, पण हाडं दाखवून तशी झक्कत आला चघळायला, तशी घातली सुरी पाठीमागून. पाठीकडचाच भाग आणलाय, बघायचाय? नर्मदेला तो बघायचाही नव्हता. थरथरत्या हाताने तिने येशीकडे कातर दिली. येशीने मानेजवळून कातर चालून भसाभस केसांचा पिसारा कापून काढला. नर्मदेच्या पाणावलेल्या डोळ्यांकडे पाहत वर म्हणाली, खुळी कुठली, रडतेस? अगं चांगल्या कामाला डोळ्यातनं पाणी काढू नये माणसानं. भुंड्या झालेल्या नर्मदेने घाईघाईने डोक्यावरून पदर घेतला. तशी म्हातारी क्लकलक करीत दात पडके हसली. ते केस त्या कुत्र्याच्या मासा शेजारीच रक्ताने लडबडलेल्या पिशवीत तिने ठेवले आणि म्हणाली, चल उशीर होतोय. काळे मूग पिंजर सारे काही घेतलंस का? दोघी स्मशानात आल्या तेव्हा गार वारे वाहू लागले होते. नर्मदेचे दात वाजू लागले तेव्हा म्हातारी म्हणाली, घाबरू नकोस, मी आहे ना बरोबर, कोणी खाणार नाही तुला. मी प्रत्यक्ष बोलू शकते त्यांच्याबरोबर. हे ऐकून नर्मदेचा धीर अधिकच खचला. आपण केले हे चुकले असे तिच्या मनात येऊ लागले. बिचारे कुत्रे प्राणाला मुकले आणि आपले केस शरीरावरची तेवढी एकच सुंदर वस्तू तीही आपण गमावून बसलो. आता परत इतके केस वाढायला किती वर्ष लागतील? पण पुन्हा तिच्या डोळ्यासमोर सकाळच्या कोवळ्या उन्हात उभा असलेला तो पुरुष आला. काही असो, तो पुरुष मला झिडकारू शकणार नाही, ती मनात म्हणाली. म्हातारी येशी पाय ओढीत काहीतरी शोधित होती. लवकरच तिला हवे होते ते सापडले. तो एका कवटीचा फुटून दूर उडालेला त्यातल्या त्यात मोठासा एक तुकडा होता. तो घेऊन म्हातारी स्मशानाच्या एका टोकाला एक पिंपळ होता, त्या मुळाशी जाऊन बसली. नर्मदा देखील तिच्या मागून चालत गेली. तिला खाली बसवून म्हातारीनं तिला पिंजर आणि मुगाचा चौकोन काढायला सांगितला. नर्मदा भारल्यासारखी तिचं ऐकत होती. म्हातारीने चौकोनात कुत्र्याचं मांस आणि रक्ताने भरलेले केस ठेवले.
आणि म्हणाली, टाक टाक आता यावर पिंजर आणि हात जोडून प्रार्थना कर, हवं ते मिळावं यासाठी. इतकं बोलून ती कसली तरी मंत्र स्वतः पुटपुटू लागली दात पडक्या आवाजात. नर्मदेने डोळे मिटले. कोण कुणास ठाऊक, पण तिच्या मनासारखे करणारी जी एक शक्ती होती तिची तिने मनातल्या मनात प्रार्थना केली. तो माझा व्हायला हवा, त्यानं मला आपलं म्हणायला हवं, त्यानं माझ्यावर प्रेम करायला हवं, मला प्रेम हवं, मला प्रेम हवं. तिची प्रार्थना संपायच्या आत म्हातारीचे मंत्रपठण संपले होते. तिने केस आणि मांस यांना काडी लावली. गप्प दिशी ती पेटली आणि मोठा जाळ झाला. विलक्षण दुर्गंधी सुटली. नर्मदेने नाक दाबून घेतलं. पाच मिनिटात त्या रक्त मांस केसांची चार चिमटी राख झाली. म्हातारीने ती कवटीच्या तुकड्यात भरली. मग स्वतःकडच्या बटव्यातून एक बाटली काढली. त्यात रक्त होतं. ते कुणाचं ते तिनं सांगितलं नाही, पण त्याचे चार थेंब तिने राखेत टाकले. ते मिश्रण कालवले. मग ती नर्मदेला म्हणाली, लुगडं सोड, पोलकं पण काढ, काही काही ठेवू नकोस अंगावर. नर्मदेने न लाजता सारे कपडे काढून टाकले. घडत असलेला प्रकार, ती म्हातारी, तिचे ते मंत्र, ती दुर्गंधी आणि तो धूर या साऱ्यांनी त्या स्मशानातल्या काळोखात असं काही जगावेगळं विचित्र भेसूर वातावरण तयार झालं होतं की त्यामुळे एरवीच्या साऱ्याच भावना तिला सोडून गेल्या होत्या. येशीनं कवटीतले ते मिश्रण तिच्या चेहऱ्यावर, तिच्या अंगावर आपल्या हातांनी लावलं. ते लावत असतानाही तिचे मंत्र पुटपुटणे चालूच होते. मध्येच थांबून ती म्हणाली, आता तुझ्या शरीराच्या कुठल्याही भागावर त्याची नजर पडली तरी तो धावतच येईल. आता त्याची सुटकाच नाही. सगळे मिश्रण संपले तेव्हा तिचे पुटपुटणेही संपले. तो कवटीचा तुकडा तिने नर्मदेच्या उघड्या शरीरावरून फिरवला आणि वळून न पाहता मागच्या मागे लांब भिरकावून दिला. मग ती म्हणाली, झालं, नेस आता लुगडं. एकाएकी नर्मदेला भयंकर थंडी वाजून आली. अंग उघडे आहे आणि चावरे वारे त्याला झोंबते आहे याची तिला इतक्या वेळात पहिल्यानेच जाणीव झाली. तिने भराभर लुगडे लपेटून घेतलं. लक्षात ठेव, येशी म्हणाली, तुझ्या शरीराला वशीकरणाचं भस्म लावलंय. त्याच्यावरून अंघोळ करायच्या आत तुझी त्याची पहिली भेट झाली पाहिजे. ही अशी आत्ताच्या आत्ता जा त्याच्याकडे. शरीराचा जमेल तेवढा भाग उघडा कर. जितक्या जास्त भागावर त्याची नजर पडेल तेवढा तो तुझा जास्त अंकित होईल. समजलीस? उगाच लाजत बिजत बसू नकोस.
ती लाजणार नव्हतीच. आता एवढं सगळं आक्रीत करून तिने जे पाऊल पुढे टाकलं होतं ते काय मागे घेण्यासाठी? अशा अपरात्री स्मशानात जाऊन तंत्रमंत्र करून घ्यायला जी घाबरली नव्हती ती काय केवळ पलीकडच्या वाड्यात जाऊन एका तरुण पुरुषाला भेटायला घाबरणार होती? ती त्याच्यासमोर उभी राहणार होती. त्याच्या आवडत्या कुत्र्याच्या रक्तात तिच्या स्वतःच्या केसांच्या राखेत तयार झालेल्या भस्माचा लेप लावलेल्या शरीराने उभी राहणार होती. तिचा चेहरा मिलनाच्या कल्पनेनेच उजाळून जाणार होता. न बोलता सारं काही बोलून जाणार होता. पण ती भाषा त्याला समजली नाही तरी चालणार होते, कारण चेहऱ्यावरचे भस्मच त्याला आपलेसे करणार होते. तो अधिक जवळ येणार होता. ती भार ती शरीराचा आणखी थोडा भाग उघडा करणार होती. तो पाहून तो वेडावून जाणार होता. त्याची नजर तिच्या शरीरावरून खुळ्यासारखी फिरणार होती, अधिकाधिक खुळावणार होती. होता होता ती आपले शरीर त्याच्या स्वाधीन करणार होती. नव्हे, तोच तिच्या शरीराच्या स्वाधीन होणार होता. आणि मग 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 कदाचित तो तिच्यावर प्रेमही करू लागणार होता. शरीरापलीकडचे एक सुंदर नाते आकाराला येऊ लागणार होते. एका नव्या आनंदाने भारावल्यासारखी ती घरी आली. अंगावरचे साधे लुगडे बदलून ती सणासुदीचे भरजरी रेशमी लुगडे नेसली. दहा दहा वेळा आरशात बघत तिने काजळ घातले, कुंकू लावले, केस विंचरून त्यांचा छान आंबाडा घातला. असं तिच्या मनात आलं आणि एकदम धस्स दिशी आठवण झाली की आपले केस गेले. जाऊ दे. डोक्यावरून पदर ओढून घेताना ती मनाशी म्हणाली, एकदा तो भारला जाऊन माझ्याकडे पाहत राहिला की त्याला केसांचे भोंडे पण जाणवणारही नाही. ती जमीनदाराच्या वाड्याकडे निघाली तेव्हा पहाट नुकती फुटू लागली होती. पक्षी झाडाझाडातून किलबिलू लागली होती. वाड्याच्या पडवीशी ती पोहोचली तेव्हा आतून भरदार मर्दानी आवाजात म्हटलेली भूपाळी तिला ऐकू आली. क्षणभर सुकावून ती तो मधुर आवाज ऐकत उभी राहिली. मग ती पुढे झाली. जमीनदाराचा नातू खिडकीशी उभा राहून भूपाळी गात होता. त्याचे गाणे थांबवावे की नाही हे तिला समजेना. पण नाही थांबवावे याहून अधिक सुंदर काही घडायचे तर त्याने आपल्या चेहऱ्यावर नजर टाकायची. ती दारातून आत गेली. तिची चाहूल लागून तो वळला. कोण आहे? त्याने दचकून विचारले. ती स्वतःशीच उभी राहिली. कोण आहे? कोण आहे? तो पुन्हा पुन्हा विचारित होता. ती त्याच्या समोरच उभी होती. त्याचे डोळे तिच्याकडे वळले होते, पण त्यातली नजर ठार आंधळी होती. चाचपडत पुढे येत तो भयाकुल स्वरात विचारित होता, कोण आहे? कोण आला आहे? आणि ती ती त्याला उत्तर देऊ शकत नव्हती. जर ही कथा तुम्हाला आवडली असेल तर माझ्या ह्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.